हाय हॅलो नमस्ते, मी Savitra, Savitra khadakhade या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. तर आजची माझी सकाळची सुरुवात झालेली आहे. तर ना I hope तुम्ही सगळेजण मजेत आणि मजेतच असाल. तर सर्वांनी सर्वांना गुड मॉर्निंग. आणि जर इथे माझी मॉर्निंग झालेली आहे तर चला म्हटलं तर मी तुमच्याशी full day routine share करावा आणि तर व्हिडिओ कंटिन्यू करा. आणि जर व्हिडिओ आवडत असेल तर नक्की व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि व्हिडिओ कसा वाटला ते पण नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि शेजारील बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून मी जेव्हा व्हिडिओ अपलोड करेन तेव्हा व्हिडिओचं नोटिफिकेशन येईल आणि ते तुम्ही बघू शकाल. आणि माझी सकाळची बघा देवपूजापासून सुरुवात झालेली आहे आणि सक माझी देवपूजा पण झाली. आणि देवपूजा झाल्यानंतर ना मी तुळशीला पाणी वगैरे घातलं आणि तुळशीला पाणी घालून झाल्यानंतर ना मी चहा वगैरे ठेवलेला आहे. आणि चहा मी जेणेकरून ना पहिल्यांदा तुळशीची पूजा आणि नंतर देवपूजा आणि नंतरच मी किचनमध्ये येते बरं का. आणि मला एका ताईची कमेंट होती, ताई तुम्ही full day routine share करा. आणि म्हटलं आता चला आज तुमच्याशी मी full day routine तुमच्याशी शेअर करणार आहे. जर आपलं जर फुल डे मी रुटीन शेअर कर करते आणि मी आता चहा वगैरे केला छानपैकी असं मग मस्तपैकी ना बसून चहा वगैरे पिले आणि नंतर म्हटलं आता चला कणिक वगैरे मळून घेऊ, म्हणजे भाकरी वगैरे म्हणजे भाकरीचं पीठ मळायला घेतलेलं आहे, जेणेकरून जास्त भाकरी आई बनवतात बरं का चुलीवरती. मी असंच केव्हा तरी ना गॅसवरतीच भाकरी बनवते. एक दहा बारा भाकऱ्या झाल्या ना भरपूर होतात भाकरी बरं का. आणि खरंच फुल डे रुटीनमध्ये ना सकाळपासून संध्याकाळपर्यंत जे काही काही कामं करते ना ते मी सगळे तुमच्याशी मी शेअर करणार आहे. आणि छानसं असं ना मी भाकरीचं पीठ, ज्वारीचं पीठ ना छानसं असं मी मळून घेतलेलं आहे. आणि जेवढं आपण ना चांगलं व्यवस्थित भाकरीचं पीठ मळू तेवढ्या आपल्या भाकऱ्या छान होणार. आणि मी साईडला कुकर पण लावलेला आहे, भात बनवला बनवलेला आहे. आणि चला म्हटलं आता भात शिजेपर्यंत इकडं आपल्या भाकऱ्या पण बनवून होत्यात. आणि खरंच भाकरी बनवताना खरंच एक खरंच वेगळाच फिलिंग होतं बरं का. मी जास्त मी कधीच भाकरी बनवली नाही आहे, मी सासरी आल्यानंतरच मी भाकरी बनवायला बनवते आणि बनवायला लागले पण आहे. आणि आईकडे कसं माहेरी माझ्या आम्ही माहेरी ना भरपूर आम्ही म्हणजे घरात पंधरा सोळा जण आम्ही घरामध्ये असायचो, बहिणी भावंड मिळून सात आठ जण आणि आई वडील काका वगैरे सगळे मिळून एक आम्ही चौदा पंधरा जण असायचो. म्हणून आई ना आम्हाला नेहमी कधी स्वयंपाकाला लावलेच नाही बरं का.
विशेष सांगायचं म्हणजे आईच स्वयंपाक बनवायची, आम्ही काय झाडू भांडी पाणी भरणं हे आमचं काम. पण आईनं आम्हाला कधीच स्वयंपाक लावला नाही, तरी पण आम्हाला ना सगळ्या बहिणींना परफेक्ट असा स्वयंपाक येतो आणि सगळ्या बहिणी डायरेक्ट जाऊन सासरी स्वयंपाक बनवलेला आहेत. आणि बघा माझ्या इकडं भाकऱ्या पण चाललेल्या आहेत. तुम्ही म्हणसाल तर म्हणजे माझं माहेरचं पे थोडं तुम्हाला सांगावंसं वाटलं, तुमच्याशी शेअर करावंसं वाटलं. आणि मी बघा अशा माझ्या इकडं भाकऱ्या पण बनवल्या आणि भाकरी बनवत बनवत मी तुमच्याशी थोडंसं गप्पा मारावं म्हटलं. आणि तुम्ही पाहू शकता माझी भाकरी कशी झालेली आहे. आणि मी जास्तीची ना घरी संध्याकाळी भाकरी बनवते मी. आणि आज म्हटलं तुमच्याशी मी आज सकाळच्या मॉर्निंगलाच भाकरी बनवावं. आणि कसं शौर्यला टिफिन असतो आणि आव्हानला पण भाकरी आवडत नाही आणि माझ्यासाठी आईला भाकरी आवडते, म्हणून मी भाकरीचा आज सकाळी म्हटलं चला राहू द्या आज एक दिवस सकाळी भाकरी चपातीला सुट्टी आणि भाकरी बनवावी. आणि मी इकडे छानपैकी अशा भाकऱ्या पण बनवल्या आणि नंतर किचन ओटा साफ करायला घेतलेला आहे. आणि मी किचन ओट्यावरती सा भाकरी बनवते. तुम्ही म्हणसाल ताई किचन ओटा काही स्वच्छ असतो का, पण मी नेहमी किंवा ना भाकरी बनवते तेव्हा मी किचन ओटा अगोदर क्लिनिंग करून घेते, मगच मी भाकरी बनवायला घेते. मग आपण जर किचन ओटा सारखा एकदम क्लीन आणि चकाचक ठेवलं तर ना आपल्याला घाण वाटणारच नाही आहे. मग आपण ना किचन ओटावरती जेव्हा केव्हा घाण पडेल तेव्हा सारखं स्वच्छ आणि एक कापडाने पुसून घ्यायचं. आणि माझा भाकरी पण माझ्या बनवून झाल्या आणि भाकरी बनवून झाल्यानंतर मी सगळे तसंच भांडी पण घासायला घेतले. आणि आपल्याला किचन ओटा जर पुसला आणि धुतला ना तर आपल्याला बेसिन घासल्याशिवाय आपल्याला म्हणजे आपल्याला करमतच नाही सहसा बायकांना, तुम्ही समजा. आणि बघा शौर्यचं इकडं चाललेलं आहे होमवर्क आणि शौर्य बघा इकडं होमवर्क करतो. आणि त्याला ना होमवर्क करताना म्हणजे त्याला मला जास्तीचा प्रश्न विचारतो, हे काय मम्मा ते काय मम्मा, त्याचं विचारणं चालूच आहे. तुम्ही पाहू शकताय बघा शौर्यला मॅडमनी म्हणजे टीचरनी त्यांच्या ना सगळं असं स्पेलिंग वगैरे दिलं ते ए बी सी डीचे परत बाय वगैरे. पण शौर्य सगळं मला सांगितलं, पण तिथं काय झालं होतं शेजारची म्हणजे शौर्यचे शेजारचा मित्र आलता आणि तो इतका बडबड करत होता ना, मी ते आवाज म्यूट केलेला आहे. आणि शौर्यनं सगळं हे वाचून दाखवला, पण छान खरंच खूप छान असं मला वाचून दाखवलं बरं का शौर्यने. मी कसं करते सकाळी थोडासा म्हणजे सुट्टी वगैरे असली ना शौर्यला ना मी अगोदर सकाळी स्वयंपाक वगैरे बनवते आणि स्वयंपाक झाला की लगेच मग शौर्यचं मी होमवर्क वगैरे घेते. तो मला म्हणतो आई माझं होमवर्क आहे घे, आणि त्याला पण प्रचंड आवड आहे बरं का अभ्यासाची. आणि तो स्कूलमधून आल्यानंतर ना होमवर्क करत नाही. आल्या आल्या कसं मुलं सगळेच मुलं स्कूलमधून आल्यानंतर दमलेले असतात, त्याला नकोसं वाटतं अभ्यास वगैरे. आणि नंतर बघा आता सायंकाळचे चार वाजलेले आहेत आणि <laughs> चार वाजताच मी झाडू वगैरे मारायला घेतला. आणि कसं मी आज तुमच्याशी ना full day routine share केलेला आहे. आणि म्हटलं अकरा बारा वाजता मी ते व्हिडिओ मी शूटच केला नाही, कारण म्हटलं आता व्हिडिओ खरंच खूप मोठा होतो आणि म्हणून मी जास्तीचा व्हिडिओ शूट केलेला नाही आहे. आणि बघा तुम्ही पाहू शकताय शौर्यचं मी होमवर्क करून नंतर मी झाडू मारायला घेतलेला आहे, कारण शौर्य कसा बारा वाजता तो होमवर्क केला आणि मला पण कसं आज सुट्टी असल्यामुळे म्हटलं तर चला चार वाजता झाडू वगैरे मारावं. आणि खरंच घरात असताना खरंच एक वेगळीच म्हणजे दिवस जाता जात नाही आपल्याला. कसं जॉबला गेल्यामुळे कसा वेळ जातो निघून ना कळतच नाही. पण एक दिवस जर घरात काढायचा म्हटला की वाटतं वेळ कधी जाते, <laughs> वेळ कधी निघून जातो असं वाटतंय. पण बघा घरातली कामं पण करणं गरजेचं आहे आपल्याला. आणि घरात मग आपलं घर जर स्वच्छ एकदम असं टॉप टिप असेल तर घरात मग घर नेहमी स्वच्छ असेल तर आपल्या घरात पण लक्ष्मी नांदत असते बरं का. आणि खरंच सर्वांनी ना आळस अजिबात करायचं नाही. उद्याचं काम उद्या करू असं म्हणायचं नाही, उद्याचं काम आजच करूया आणि आजचं काम आत्ता करूया असं म्हटलं तरी काहीच हरकत नाही आणि असंच करायला पाहिजे. तुम्ही पाहू शकताय बघा माझं किचन ओटा पण मी क्लिनिंग करून घेतला आणि सकाळी भाकरी वगैरे बनवल्या. आणि मी दोन टाईम म्हणजे सुट्टी वगैरे असणार दोन टाईम किचन ओटा वगैरे धुते. आणि असंच कधीतरीच ना एकदा म्हणजे जॉबलामुळे ना आल्यानंतर थोडासा कंटाळा येतो, नको वाटतो, एक एकदा राहून जातं. आणि तुम्ही पाहू शकताय बघा बागेमध्ये ना म्हणजे घराच्या पुढं अंगण आहे, बागेत चिक्कूचं झाड आणि आंब्याचं झाड आहे. भरपूर इतका पाला पाचोळा पडतो ना की विचारायची सोय नाही, कारण आता उन्हाळ्याचे दिवस आहेत. भरपूर असे चिक्कूला चिक्कू पण लागले होते आणि आंब्याचं झाड आहे, छोटंसंच आंब्याचं झाड आहे पण भरपूर कैऱ्या लागल्या होत्या. आणि वाऱ्या वादळाने सगळं असं निघून म्हणजे वाऱ्याने तुटूनच पडलं आणि मी सगळं झाडू वगैरे मारून घेतलं. आणि ते कसं अशोकचं झाड आणि आपल्या आंब्याचं झाड म्हटले की भरपूर असा पाला पाचोळा पडतो, छोट्या छोट्या कैरी म्हणा, पण ते कसं आपल्याला स्वच्छ केल्याशिवाय आपल्याला आवडतच नाही. म्हणून मी पहिल्यांदा झाडू वगैरे मारून घेतला आणि नंतर मी फ्रेश वगैरे होते आणि या केस वगैरे विंचरून मी अगोदर फ्रेश होऊनच मी नंतर म्हणजे विचरून वगैरे कंगवा वगैरे केला. आणि कंगवा केल्यानंतर खरंच आणि आपण फ्रेश झालं ना आपल्याला वेगळीच अशी फिलिंग येते, खरंच असं सकाळ झाल्यासारखं वाटते बरं का, मॉर्निंगचं असं वाटतं. खरंच एक फ्रेश पण व्हायला ना खरंच खूप छान वाटतं बरं का. आणि शौर्यला पण ना बरोबर पाच वाजता त्याला ना असं फ्रेश व्हायला खरंच आवडतं. आणि त्याला भरपूर असं की इतकं प्रश्न विचारतो, मला उत्तरं देता पण येत नाही तेवढं प्रश्न. लहान मुलं कसं करतात, आपण एक जर बोलवते तर मुलं कसं चार दुप्पट आपल्या दुप्पट तिप्पट बोलत असतात. आणि मी म्हटलं आता चला चहा वगैरे ठेवूया. आणि आता सायंकाळचे साडेपाच वाजलेले आहेत आणि तुमच्याशी मी आता साडेपाच वाजलेले आहेत आणि चहा पण ठेवते, कारण बाबा मळ्यात जातात, बाबा आणि आहो पण गेलते मळ्यात, मग त्यांच्यासाठी मी थोडासा चहा ठेवला. जास्तीचे काय आहो चहा घेत नाहीत, मीच थोडंसं म्हणजे मळ्यातून आल्यानंतर थोडंसं फ्रेश होण्यासाठी मी थोडंसं चहा वगैरे ठेवते आणि चहा पण ठेवला. आणि शौर्यला कसं दिवसभर खेळत असतो आणि संध्याकाळी ना साडेपाच सहा वाजता लहान मुलं कसं करतात, भूक लागली की भूक लागली म्हणून इतकं किरकिरी करतो, पण तो मागणार नाही बरं का अजिबात, मला भूक लागली म्हणून मागणारच नाही तो. बघा इकडे मी चहा ठेवला आहे आणि त्याला माहिती आहे मी इकडं मोबाईलचा कॅमेरा ऑन केला आहे आणि शौर्य तिकडे बघून स्माईल देतो आणि त्याला मी परत मग तो गेला बॅटबॉल वगैरे खेळायला. त्याच्या मित्रांना स्कूल सुट्टी असली ना, म्हणजे मुलं कसं करतात, मित्र मित्र ब येऊन असं अंगणामध्ये वगैरे खेळायला, खरं त्याला खरंच खूप छान वाटतं बरं का शौर्यला पण. आणि इतके मुलं आल्यानंतर ना तो त्याची खेळणी अजिबात असं लपून वगैरे ठेवत नाही बरं का शौर्य. आणि त्याला सगळ्या अशी खेळणी त्यांच्या मित्रांना वगैरे देतो. आणि माझा इकडं चहा पण रेडी झाला आणि तुम्ही पाहू शकता इकडं चहा पण मी आहो आणि बाबा आम्ही सगळे चहा वगैरे पिलो. आणि आजचा माझा मॉर्निंगचा रुटीन म्हणा म्हणजे फुल डेचा रुटीन तुम्हाला कसा वाटला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा बरं का. आणि तुम्हाला जर माझा थोडा जरी व्हिडिओ आवडल्यास एक लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूया अशा छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.